इंद्रायणीचं पसायदान. 20 एप्रिल. होता पण माहीत नव्हता. लेखक डॉक्टर संतोष मोतीरामजी मुळावकर. अभिवाचक स्वाती संघई आंबेकर. 20 एप्रिल 1770ला प्रख्यात दर्यावर्दी व सागर संशोधक कॅप्टन कुक यांनी ऑस्ट्रेलिया खंडाचा शोध लावला. दिनसुगंधासंबंधीचं माझं टिपण वाचून छोटी गुंजन म्हणाली, म्हणजे ऑस्ट्रेलिया आधी नव्हता का पप्पा? होता, मी म्हणालो. त्यावर तिनं विचारलं, मग हरवला होता का? हरवला असेल तर तिथली छोटी छोटी मुलं किती रडली असतील. तसं नाही, ऑस्ट्रेलिया आधी होता पण इतरांना माहीत नव्हता. कॅप्टन कुकनं तो शोधला. मी गुंजनला समजावून सांगितलं खरं, पण मलाही प्रश्न पडला, कॅप्टन कुकसारखे साहसी दर्यावर्दी झालेच नसते तर सगळे जग एक झालं असतं का? जगाच्या विखुरलेल्या तुकड्या तुकड्यांनी एकमेकांना शोधलं असतं का? मनात निर्माण झालेल्या ह्या निरागस प्रश्नांमुळे मी कॅप्टन कुकमध्ये अधिक गुंतलो. पुस्तकातल्या कॅप्टनसोबत सागर सफरीवर निघालो. कॅप्टन कुक इंग्लंडचा. 27 ऑक्टोबर 1728 ते 14 फेब्रुवारी 1779 ही त्याच्या आयुष्याची सफर. मार्टन हे त्यांचं गाव. त्याचे वडील गरीब शेतमजूर. त्यामुळे वयाच्या 13व्या वर्षी त्याने गावाशेजारच्या बंदरावरील एका दुकानदाराकडे नोकरी पत्करली. तिथे तो अनेक खलाशांच्या संपर्कात आला. त्यामुळे त्यालाही खलाशी व्हावंसं वाटलं. त्यानं एका बोट कंपनीत नोकरी धरली. सुट्टीच्या काळात गणित, ज्योतिर्विद्या, नौकानयन या विषयांच्या अभ्यासात डूब घेतली. नौ अधिकाऱ्याची परीक्षाही उत्तीर्ण केली. पुढे तो इंग्लंडच्या आरमारात भरती झाला. युद्धकाळात त्यानं चांगली कामगिरी बजावली. पुढं त्याच्यावर सागरी किनाऱ्यांचं सर्वेक्षण करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली. न्यूझीलंड हा खंडप्राय देश नसून ते एक बेट आहे हे त्याने न्यूझीलंडला वळसा घालून सिद्ध केलं. ऑस्ट्रेलिया खंडाच्या पूर्व सागरी किनाऱ्याचा शोध घेण्याचं अपूर्व काम त्याच्याच गलबतानं बजावलं. New Georgia, New Caledonia, Solomon व लोयल या बेटांचा शोधही त्याचाच. स्कर्बी या खलाशांना होणाऱ्या रोगांवर औषधही त्याने शोधून काढलं. अशा या कॅप्टन कुकच्या वाट्याला मरण मात्र अमानुष आलं. सँडविच या बेटावरच्या एका स्थानिक माणसाने केवळ गैरसमजुतीने त्याचा खून केला.
त्याची चोरी गेलेली बोट शोधण्याचा गुन्हा त्याने केला होता. खरंच कॅप्टन कुक नसता तर ती विखुरलेली बेटं आपल्याला कळली असती का? त्या बेटांवरच्या विखुरलेल्या माणसांचा आणि आपला संपर्क आला असता का? आपल्या परीने या जगाचा शोध आणि बोध घेणाऱ्या साहसी दर्यावर्दी कॅप्टन कुकचा उल्लेख पुस्तकात प्रख्यात असा होता, पण अनेकांना माहीत नव्हता, ही वस्तुस्थिती आहे. आपल्या क्षेत्राच्या अनुषंगाने या जगाचा शोध आणि बोध घेणारे फार थोडे जगाच्या संस्मरणात, काही जण स्मरण विस्मरणाच्या सीमेरेषेवर, तर अनेक जण विस्मरणात आहेत. आपणही आपल्या क्षेत्राच्या अनुषंगाने या जगाचा शोध आणि बोध घेत राहिलं पाहिजे. होता पण माहीत नव्हता अशी परिस्थिती कदाचित आपल्याबद्दलही निर्माण होईल. धन्यवाद.